श्री संत लहानुजी महाराज संस्था, श्री क्षेत्र टाकरखेड, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा येथे श्री गुरुदेव प्रचारक दिन महोत्सव अर्थात प्रचारकांचे महासंमेलनाचे आयोजन दिनांक 29 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2024 पर्यंत करण्यात आले आहे. देशातील गावेच नव्हे तर संपूर्ण भारत देश आदर्शवान होऊन या भूतलावर वैकुंठीचा प्रेमानंद व सतयुगीचा समतावाद निर्माण व्हावा म्हणून मानवतेचे महान पुजारी वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी आपल्या साहित्यातून विचारांची प्रेरणा केली. त्यांचे विचार विश्वाला गवसणी घालणारे असून त्यांच्या स्वप्नातील ग्रामराज्य निर्माण करण्याकरिता अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वप्रणालीनुसार वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज जन्मस्थान स्मृती समिती व श्री क्षेत्र यावली शहीद अंतर्गत त्रिदिवसीय श्री गुरुदेव प्रचारक दिन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रचारकांचे हे तिसरे महासंमेलन यावर्षी दिनांक 29, 30 नोव्हेंबर व 1 डिसेंबर 2024 पर्यंत श्री संत लहानुजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र टाकरखेड येथे संपन्न होत असून प्रस्तुत कार्यक्रमास प्रचारक तसेच गुरुदेव भक्तांनी येण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
मी प्रल्हाद रामभाऊ पारिसे, आजीवन प्रचारक, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, गुरुकुंज आश्रम मोझरी या संस्थेचा कार्यकर्ता प्रचारक आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी <clears throat> 67मध्ये प्रचार प्रशिक्षण वर्ग सुरुवात केलेला होता दासटेकडीवरती. त्या प्रचार प्रशिक्षण वर्गातले आम्ही 12 विद्यार्थ्यापैकी मी एक. राष्ट्रसंतांनी आम्हाला म्हटलं होतं की प्रचारक हा माझा आत्मा आहे, प्राण आहे, माझा ताईत आहे. आणि म्हणून ते गेल्यानंतर आम्ही एक ठरवलं की राष्ट्रसंतांचे लाडके प्रचारक <clears throat> यांचा कुठेतरी सत्कार व्हावा, सन्मान. जसं भारतभर शिक्षक दिन साजरा होत असतो तशा प्रकारे आपल्या सर्व अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सर्व प्रचारक यांचा सत्कार सन्मान व्हावा, कारण रात्रंदिवस ते समाजात फिरतात, आपला त्याग करतात, त्यामुळे त्यांचा सन्मान होणं जरुरीचं आहे. तर म्हणून मग गेल्या 3 वर्षापासून आम्ही प्रचारकांचा एक सन्मान, एक सत्कार व्हावा असं ठरवलं. पहिल्या वर्षी यावलीला झाला, दुसऱ्या वर्षी पिंपळखुट्याला झाला आणि यावर्षी आम्ही लहानुजी महाराजांच्या टाकरखेडला वर्धा जिल्ह्यामध्ये तो कार्यक्रम होत आहे. यावेळेला 150 प्रचारकाची निवड झालेली आहे आणि 150 प्रचारकाला महिलांचासुद्धा सत्कार व्हावा म्हणून महिलांनासुद्धा आम्ही बोलावलेलं आहे. त्याच्यात त्यांच्यासाठी 300 साड्या बोलावलेल्या आहे, 200 ड्रेस बोलावलेले आहे आणि 200 टोप्या, 200 डायऱ्या, 10,000 1000 रुपयाचं साहित्य त्यांना प्रत्येका प्रचारकाला द्यायचं आणि एक मोठी बॅग जी मजबूत बॅग आणि त्याच्यातमध्ये एक प्रमाणपत्र आणि एक शील्ड अशा प्रकारचं सगळं साहित्य 2500 रुपयाचं प्रत्येक प्रचारकाला आणि देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आमच्या कमिटीने. तर तो कार्यक्रम टाकरखेडला या महिन्याच्या 29 आणि 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर असा 3 दिवसीय कार्यक्रम आहे. मोठमोठे लोक त्या कार्यक्रमाला येणार आहे, दूरदूरून येणार आहे. जसं उदाहरण गुजरात, मध्य प्रदेश, आंध्रामधून, महाराष्ट्रातून सर्व खूप सारे लोक त्या ठिकाणी प्रचारक येणार आहे. त्यांची जय्यत तयारी, त्याची सर्व व्यवस्था संस्थेने केलेली आहे.
सामुदायिक ध्यान, प्रार्थना व चिंतन, भजनानंद व प्रबोधन सत्र, प्रचारकांचे मनोगत कीर्तन, अनुभवाचे बोल व भव्य सत्कार समारंभ असा या कार्यक्रमाचे स्वरूप असणार आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.